नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या लोणावळ्यातील आढावा बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता एफ एकोणनव्वद, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने लोणावळ्यात आढावा बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट झाले असताना आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाच्या नेत्यांनी मावळात आढावा घेण्यासाठी भेट दिली व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीत संघटना कशा प्रकारे काम करेल यावर चर्चा केली. लोणावळ्यातील या आढावा बैठकीत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष सुलतानभाई मालदार, मावळ तालुका अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते माजी मंत्री नसीम सिद्दीकी यांनी मावळ वार्ताशी बोलताना सांगितले.
मावळचे तालुका अध्यक्ष दत्ताभाऊंनी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की एक पाच सात दिवसामध्ये देशामध्ये लोकसभाची निवडणुकीची घोषणा होणार आहे आणि आचारसंहिता पण लागणार आहे. आणि अशी परिस्थितीमध्ये आमचे पक्षाचे सर्वोच्च नेते माननीय पवार साहेबांनी सगळे लोकांवर काहीतरी जबाबदारी दिलेला आहे आणि आम्ही जे राष्ट्रीय पदाधिकारी आहोत आणि राज्याचे का सगळे लोक जे आहे राज्यभर दौरा करून पक्षाची खरी काय परिस्थिती आहे, कुठे कुठे आम्ही शक्तिवान आहोत, कुठे कुठे आमच्यामध्ये कमी आहे, ते सगळे जे जानकारी आहे ते सगळे गोळा करायचे काम चालू आहे. आणि या निमित्तानं आज मी इथे लोणावळ्याला आलो. दत्ताभाऊला फोन केला, त्यांच्याबरोबर बरेच कार्यकर्ते आले, त्यांच्याशी चर्चा झाली आणि एक वस्तू बिलकुल अस्पष्ट झालेली आहे की जे लोक मोठे साहेबांना, पवार साहेबांना गद्दारी करून सोडून गेलेला आहे. ते चाहे ईडीचे भय असू द्या, इन्कम टॅक्सचे असू द्या की त्यांना काय मंत्रिपदची लालच असू द्या, लोक त्यांना माफ करणार नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये लोक त्यांना धडा शिकवणारच. कुठल्याही परिस्थितीमध्ये जे लोक आज हे क्लेम करतात की इथे बारामतीमध्ये होणार ते होणार आहे, कुठेही काही होणार नाही. जी आमची परिस्थिती होती मागील लोकसभामध्ये त्याच्यापेक्षा जास्त लोकसभाची सीटं आम्ही जे निवडून येणार आहे आणि बारामती नक्की किमान दोन लाख मताने सुप्रियाताई निवडून येणार आहे. कोणाला काही करू द्या, पण लोकांच्या मनामध्ये जे आक्रोश आहे, जे या लोकांनी साहेबांची या वयमध्ये गद्दारी केली, साहेबांना सोडून गेले आणि भाजपासारख्या सांप्रदायिक शक्तीचे हात मिळून जे लोक सत्ता चे प्रलोभनमध्ये गेलेला आहे त्यांना लोक जमिनीवर पटकणार आहे. तर मावा ते मावळ असू द्या विधानसभा किंवा लोकसभा असू द्या मावळची की बारामती असू द्या, सगळे राज्यामध्ये किमान पैंतीस ती चाळीस जागा जे इंडिया ब्लॉक आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरेजी यांची शिवसेना आहे, काँग्रेस आहे, माननीय पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे, ते लोकसभामध्ये पैंतीस ते चाळीस जागा जे आहे ते निवडून येणार, नक्की निवडून येणार. जनताच्या आशीर्वादाने आम्ही निवडून येणार आहे. आणि आगामी विधानसभामध्ये जे एक सहा महिन्यानंतर होणार आहे त्यामध्ये आज अस्पष्ट आहे, सगळे उल्लेख आहे, असं तुम्ही सगळे बघू शकतात की त्या विधानसभामध्ये शिवसेना, उद्धवजी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी पवार साहेब यांचे या गटाचे सत्ता येणार आहे. किमान आम्ही एकशे नब्बेशे दोनशे जागा विधानसभाचे निवडणुकीमध्ये जिंकणार आहोत, तो हे स्पष्ट झाले आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ता परवा सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जे चुनाव आयोग होता त्याच्या निर्णयाच्या विरुद्ध गेला. तुम्हाला माहीत आहे की आज हे देशामध्ये काय चाललेलं आहे, तुम्ही पण बघा. ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना बावीस तेवीस वर्षापूर्वी केली, शिवाजी पार्कमध्ये दहा जून उन्नीसशे निन्यानवेमध्ये माननीय पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे स्थापन झाली, आज चुनाव आयोगने बेईमानी करून दबाव तंत्र वापरून सरकारने ते निर्णय बदललेला आहे आणि त्यांनी अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे अशी जी घोषणा केली त्याच्या विरुद्ध आम्ही कोर्टामध्ये गेलो. सुप्रीम कोर्टाचे मी धन्यवाद देतो सुप्रीम कोर्टाला की त्यांनी किमान तरी जे आहे डेमोक्रेसीची लाज जे आहे ते राखलेली आहे आणि त्यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असे नाव परमानंटली दिलेलं आहे आणि त्यांनी चुनाव आयोगाला निर्देश दिला की ज्या दिवशी ते चुनाव चिन्हासाठी अप्लाय करतात त्याच्या सात दिवसच्या आत तुम्ही निर्णय घेऊन द्या. आम्हाला खात्री आहे की आमचे वकिलाच्या मार्फत ते चुनाव आयोगमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन झालेली आहे. आम्ही तीन चुनाव चिन्ह याची मागणी जे आहे मागणी केलेली आहे. लवकरच एक पाच सात दिवसामध्ये आम्हाला ते चुनाव चिन्ह पण मिळणार आहे.
आज मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आढावा घेण्यासाठी, तालुक्याच्या अध्यक्षांना भेटण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय ऑल इंडिया प्रवक्ते नशीब सिद्दीकी साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम या मावळ तालुक्यामध्ये मी स्वागत करतो. त्याचबरोबर आमचे अल्पसंख्याक सेलचे महाराष्ट्र प्रदेशचे कार्याध्यक्ष सन्माननीय सुलतानभाई मालदार हे सुद्धा या ठिकाणी माहिती आढावा घेण्यासाठी आलेले आहेत. पक्षाची संघटनाचं काम चालू असताना पवार साहेबांना आणि वेगळा गट एक बाजूला गेल्यामुळं साहेबांनी स्वतः लक्ष घालून तालुक्यामध्ये काय स्थिती आहे हे प्रत्येक कार्यकर्त्यावर जबाबदारी दिली आणि मी साहेबांचं हे झाल्यानंतर साहेबांनी स्वतः फोन केला किंवा तालुका अध्यक्षांना भेटायचे. लोणावळ्यामध्ये या ठिकाणी त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आल्यानंतर त्यांनी भेटून तालुक्यातील कार्यकर्त्यांची आणि कशी संघटनेचं काम आहे, लोकसभा येणारी लोकसभा आपल्याला कशी राहील आणि या ठिकाणी का कोणता उमेदवार विजयी होईल किंवा कोणत्या कशा पद्धतीने संघटनेमध्ये काम केलं पाहिजे ही सर्व माहिती साहेबांनी आमच्याकडून घेतली. खरोखर मी आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांना धन्यवाद देतो की बारीक लक्ष प्रत्येक कार्यकर्त्यांवर ठेवण्याचं काम साहेब करतात आणि ज्या भागामध्ये पक्षाचे कार्यकर्ते जातात किंवा नेते मंडळी जातात आणि कार्यकर्ते तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने बोलून घेतात, ही एक चांगली संकल्पना, त्यांचे विचार चांगले ऐकायला भेटले आणि भेटूनसुद्धा आनंद झाला. आज पक्षाचे प्रवक्ते, राष्ट्रीय प्रवक्ते या ठिकाणी आलेत. साहेबांना मी धन्यवाद देतो. तुम्ही आमच्याकडनं एवढं आलात आणि एक चांगली आपुलकीने भेटीगाठी घेतली. अल्पसंख्याकचे पण आपले कार्याध्यक्ष या ठिकाणी आले आणि त्यांनीसुद्धा माहिती घेतली, तालुक्याचा आढावा घेतला, त्याबद्दल यांना धन्यवाद देतो.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.